ते बघा. मित्रांनो, रत्नागिरी आले आणि रत्नागिरीला खूप लेट आले गाडी आज. नमस्कार मित्रांनो, मी Ritesh Gurav आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि मी आता चाललो आहे मुंबईला. चला. मित्रांनो, तुतारी एक्सप्रेस मुंबईवरून जी रात्री सुटली ना ती आत्ता येते, म्हणजे किती वाजलेत बघा आता. मित्रांनो, स्टेशनला आलं आहे वैभववाडी स्टेशन. ट्रेन यायला खूप वेळ आहे, लेट आहे ट्रेन. येतोय मी पण आता. 10:24 झालेत. 10:24 झालेत आणि आत्ता गाडी आली आहे बघा. होय. मित्रांनो, मी स्टेशनला येऊन पोचलो आहे आणि आता दिवा ट्रेनने आज ट्रॅव्हलिंग करणार आहे. कंटाळा आला आहे कारण गाडी लवकर जात नाही त्यामुळे, पण आता तिनेच जाईल. गाडी अजून खूप लेट आहे कारण आत्ता जस्ट तुतारी आले आहे मुंबईवरून जी रात्री सुटते ती. ही गाडी केव्हा येईल माहीत नाही.
मित्रांनो, मस्त एकदम बसायला भेटलं विंडो सीट. पूर्ण गाडी खाली आहे, कारण पावसामुळे पण जास्त ट्रॅव्हलिंग नाही आता करत, त्यामुळे पूर्ण गाडी खाली आहे, पूर्ण गाडी खाली आहे. येऊन बसली राधा आली या गोरीला, येऊन बसली या जोडीला, राधा आली या गोरीला, येऊन बसली या जोडीला. राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला, राधे माझ्या गोकुळ नगरीला.
मित्रांनो, रत्नागिरी आले आता. मित्रांनो, रत्नागिरी आले आणि रत्नागिरीला खूप लेट आले गाडी आज. करंजळे मानगाव. मित्रांनो, मानगाव आले. वाजलेत आता 7 आणि 7 वाजता मानगावला आलं. एवढी गाडी लेट आहे. बाहेर पाऊस आहे इकडे खूप. मित्रांनो, गाडी जस्ट आता ना पनवेलवरून निघाले. म्हणजे 9:30 वाजता पनवेलला आले. 9:30ला. माझा आवाज येतो का माहीत नाही, पण गाडी स्टार्ट झाले. 9:30ला पनवेलला आली आणि आता दिव्याला माहीत नाही किती वाजेपर्यंत पोहोचेल. खूप म्हणजे खूपच लेट आहे गाडी आज. बघू आता किती वाजता नेते. खूप कंटाळा आला ट्रेनने. मित्रांनो, मी घरी येऊन पोचलो आहे आणि आजची ट्रॅव्हलिंग ना झाली व्यवस्थित, म्हणजे गर्दी वगैरे नव्हती, काहीच नाही. बट ट्रेन एवढी लेट आली की ट्रेनमध्ये बसून कंटाळा आला. आजचा व्हिडिओ मित्रांनो मी इथेच संपवतोय. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एका नवीन व्हिडिओसोबत आपण लवकरच पुन्हा भेटू. आता मुंबईला आलो आहे, त्यामुळे मुंबईला आता ट्रॅव्हलिंगचे व्हिडिओ म्हणजे फिरायला वगैरे जायचं आहे, ट्रॅकिंगला वगैरे, ते व्हिडिओ सुद्धा येतील आपल्या चॅनलवरती. आणि आता गणपतीचे आगमन चालू होतील मुंबईमध्ये, त्यामुळे ते व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवरती यायला तर चालू होतील. त्यामुळे चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर करून घ्या. भेटू एका नवीन व्हिडिओसोबत.